राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनो, स्वतःला प्रश्न विचारा, उत्तर सापडेल. आंतरवलीत जीवघेणा लाठी हल्ला व गोळीबार कोणाच्या सांगण्यावरून झाला? मराठ्यावर गोळ्या झाडणाऱ्या अधिकाऱ्यांना शाबासकी म्हणून प्रमोशन कोण दिले? मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांना प्रभो प्रलोभने देऊन क्रांती मोर्चा कोण फोडला? मराठे पंढरपूरच्या वारीमध्ये साप सोडणार आहेत आणि चेंगराचेंगरी घडवून दहा लाख भाविकांचे जीव धोक्यात आणणार आहेत असे कोण म्हणाले? न्यायमूर्ती शिंदे समितीचा कुणबी नोंदी शोध कोणामुळे थांबला? वाशीत फक्त अधिसूचना देऊन मराठ्यांची फसवणूक करायची, यामागचे मास्टरमाइंड कोण आहे? चोवीस मार्चला मराठ्यांनी राज्यभर शांततेत रास्ता रोको केला. मराठा आंदोलकांना सोडून सोडू नका, गुन्हे दाखल करा असे आदेश कोण दिले? मनोज जरांगे पाटील यांनी अनेक जिल्ह्यात शांतता रॅली काढली होती. सर्व ठिकाणी आयोजक व जरांगे पाटील यांच्यावर गुन्हे दाखल करण्यास कोण सांगितले? मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबाला जी दिली जाणारी शासकीय मदत कोण बंद केली? कोपर्डीच्या नराधमावर हल्ला करणारे मनोजदादांचे जवळचे सहकारी कोणाच्या सांगण्यावर फोडले? मराठ्यांच्या नाकावर टिचून सतरा जाती ओबीसीमध्ये कोण घातल्या? एस ई बी सी आरक्षणासाठी उत्पन्न मर्यादा आठ लाख ठेवून ओबीसीची उत्पन्न मर्यादा पंधरा लाख कोण केली? एस ई बी सी प्रवर्गाला ओबीसी प्रमाणे सवलती कोणामुळे मिळत नाहीत? मराठ्यांना एकटे पाडून मराठी विरुद्ध सर्व समाज असे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न कोण केला? ओबीसीमधून आरक्षण देणार का हे विरोधकाकडून लिहून आणा असे सांगत होते. मग विरोधकाकडून लिहून न घेता सतरा जाती ओबीसीमध्ये कोण घातल्या? आधी मराठ्यांना घटनाबाह्य आरक्षण द्यायचे आणि कोर्टात माणसे पेरून ते घालवायचे. सेव्ह नेशन व गुणरत्न सदावर्ते ही कोणाची माणसे आहेत? मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करा असे आदेश I T सेलला कोण दिले? मराठ्यांनी ओबीसी आरक्षण मागितले, घटनाबाह्य एस ई बी सीतून ई डब्ल्यू एस कोण काढून घेतले? फोडा व राज्य करा ही रणनीती आखून मराठा ओबीसी यांच्यात अंतर निर्माण कोण केले? मुंबई चर्चेला गेले शिष्टमंडळ पुन्हा अंतर्वलीत आले नाही, याला मॅनेज कोण केले? छत्रपती संभाजीनगर येथे दुसरे उपोषण सुरू केले, त्याला फंडिंग कोण केली? प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्यामार्फत मराठ्यांनी विरोधी अभियान कोण सुरू केले? मराठ्यांचे आंदोलनातील गुन्हे मागे न घेता फक्त ओबीसी आंदोलनातील गुन्हे मागे घेतले. भुजबळ, हाके, शेंडगे, पळसकर, बावस्कर, संगीताबाई यांना रसद कोण पुरवली? मनोज जरांगे पाटील व मराठ्यांवर भुंकणारी अनेक श्वान कोणी पाळले आहेत? सर्वपक्षीय बैठक बोलावून आरक्षणावर भूमिका विचारायची. आरक्षण गेले खड्ड्यात, विरोधकांना उघडे पाडायचे हा डाव कोणी टाकला? नोंदी मिळालेल्या बांधवांना प्रमाणपत्र आणि प्र प्रमाणपत्र मिळालेल्या बांधवांना व्हॅलिडिटी कोण मिळवून देत नाही? महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली घडवण्यासाठी राणे व मराठा ओबीसी दंगल घडवण्यासाठी भुजबळ व हाकेला कोण नेमले? मराठा आंदोलनाच्या बातम्या दाखवू नका असे आदेश न्यूज चॅनलला कोणी दिले होते? मालवणमधील महाराजांचा पुतळा कोसळला, अख्खा महाराष्ट्र हळहळला. अनेक नेत्यांनी माफी मागितली, पण अनेकां एकानेच माफी मागितली नाही. पक्ष, धर्म व जाती फोडा व राज्य करा ही नीती महाराष्ट्राला कोण वापरली? मनोज जरांगे पाटील यांच्यावर सलाईनमधून विषप्रयोग करण्याचा डाव कोणी आखला होता? चारशे पन्नासहून अधिक मराठा बांधवांनी कोणाच्या काळात आत्महत्या केली? मराठा आरक्षणावर पत्रकारांशी बोलताना आपण फक्त बोलून मोकळे व्हायचे असे कोण म्हणाले? राज्याचे महाधिवक्ता आशुतोष कुंभ कोणी आणि न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू मांडण्यापासून कोण रोखले होते? मनोज जरांगे पाटील यांना राक्षस संबोधणारा कालीचरण बाबा कोणाचा माणूस आहे? आमच्या पक्षाचा डीएनए ओबीसी आहे असे कोण म्हणाले? Manoj Jarange Patil S I T यांची एस I T चौकशी करण्यास कोण लावली? आणि यामुळेच मराठे कोणाचा सुपडा साफ करणार आहेत? सर्व प्रश्नांचे उत्तर एकच आहे, ते तुम्हाला माहीत आहे.